सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला भंगार तसेच जुनी वाहने उभी करून ठेवली जात आहेत. अशा वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. ही बाब गांभीर्यानं विचारात घेऊन संबंधित वाहनं जप्त करण्याची कार्यवाही महापालिका आणि प्रादेशिक परिवहन विभागाकडून संयुक्तरित्या केली जाणार आहे. शहरातील अतिक्रमण आणि वाहतूक व्यवस्थेला अडथळा ठरत असलेल्या मुद्द्यांवर उपायुक्त मयूर पाटील यांनी मंगळवारी बैठकीचं आयोजन केलेलं होतं. या बैठकीला मनपाच्या सहाही विभागीय अधिकाऱ्यांना देखील बोलावण्यात आलं होतं. शहरात Sarda circle, Khadkali signal, N D Patel road, त्याचबरोबर महामार्गालगतच्या सर्व्हिसेस रोडवर देखील भंगार बंद पडलेली तसेच जुने वाहने लावण्यात येत आहेत. त्यातही गॅरेज चालकाकडून अशा प्रकारची वाहने लावली जात असल्यानं शहरात अनेक ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. याशिवाय या वाहनांमुळे अपघातांना देखील आमंत्रण मिळत असल्यानं आता अशी भंगार आणि जुनी वाहने जप्त करण्याची संयुक्त कारवाई महापालिकेचा अतिक्रमण निर्मूलन विभाग आणि आरटीओ कडून करण्यात येणार असल्याची माहिती उपायुक्त मयूर पाटील यांनी दिली आहे. रस्त्यालगत लावण्यात येणारी अनेक वाहने मुदतबाह्य झालेली आहेत. त्यामुळे अशी वाहने खरे तर निर्लेखित करण्याची गरज आहे, परंतु संबंधितांकडून त्याकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं आता थेट आरटीओ कडूनच अशा प्रकारची कारवाई केली जाणार आहे. तर शहरात अनेक ठिकाणी आजकाल सर्रासपणे वाहनांमध्ये बदल करून त्यास छोट्या हॉटेलचं रूप देण्याचं फॅड निर्माण झालंय. मात्र यातील बहुतांश वाहनं देखील मुदतबाह्य असल्यानं अशा खाद्यपदार्थांचे दुकान वाहनात थाटून बसलेल्यांवर देखील कारवाई करण्यात येणार असून त्याबाबतची माहिती आरटीओला सादर केली जाणार असल्याचं मयूर पाटील यांनी सांगितलंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.